पण त्यांच्या तोंडात खूप असतात दांडेकर. तर प्रगटला तो नितेश का निलेश. मला दोघांचं नेहमी कन्फ्युजन होतं. मी तर राणेने म्हटलं होतं नावं तरी वेगळी ठेवायची हो. वर्षा बंगल्यावर मी जेव्हा यज्ञ करायला गेलो होतो नव्याण्णव साली, तर वरच्या रूममध्ये हे दोघे होते, असे दाढी वाढवलेले केस, ते मुंबईचे विल्सन कॉलेजमध्ये शिकायचे तेव्हा. तो छोटा राणे जो आहे ना तो प्रकटला परत. आणि त्यांनी एक आता सांगितलं की चार जून नंतर उद्धव ठाकरे लंडनला पळून जाणार आहे, त्याचा पासपोर्ट जप्त करा. मला मला आणि त्याच्यात त्यांनी पुढे आणखीन विनोद केला फार मोठा. आता आपल्याला विनोदच करायचा सगळा. त्यांनी सांगितलं की लुकआउट नोटीस जारी करा. मला आणि तो असा बसलेला असतो तो आरामात सोफ्यावर, आणि चॅनलचे लोक तसा इंटरव्ह्यू घेतात किंवा तो आपलं बाईट देत राहतो. उकिरड्यावर चरणारे जे जनावर असतात ना आणि ह्या बाईट देणारे लोक, यात मला काही फरकच वाटत नाही. अहो नितेश भाऊ, असं कोणाचा पासपोर्ट जप्त करता येत नाही. एखादा माणूस पळून गेल्यानंतर त्याच्या पत्त्यावर वॉरंट समन्स आल्यानंतर तो जर सापडून येत नसेल तर त्याच्यानंतर एक प्रोसिजर असते, मग तो लुकआउट नोटीस जारी होते. माणूस समोर दिसतोय, टी व्हीवर आहे, लुकआउट नोटीस कशी जारी होईल? बरं, ह्याच्यात एक विनोद असा आहे की नव्याण्णव अठ्ठ्याण्णवपासून मला मला अठ्ठ्याण्णव नव्याण्णव राजाभाऊ रायकर म्हणायचे, अहो तुम्हाला माहिती आहे एकदा बाळासाहेब गेले ना की हा उद्धव अमेरिकेत पळून जाईल. म्हणजे मला मातोश्रीमधले बाकीचे लोक, इतर लोक सांगायचे उद्धव पळून जाईल अमेरिकेत, हा म्हणतो लंडनला पळून जाईल. मला उद्धवला विचारलं की नेमकं कुठं जाणार तुम्ही सांगून तर टाका ना राव, आणि तुम्ही खरंच जाणार का? दहा पंधरा वर्षापूर्वी त्या शिवसेना भवनसमोर राणे आपला राज ठाकरे आणि उद्धवच्या समर्थकांचा खूप राडा झाला. त्या शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला कंप्लेंट झाली, त्या उद्धवच्या नावाने हे निघालं वॉरंट बिरंट शिवाजी पार्क पोलीस स्टेशन, आणि त्यांना अजून उद्धव सापडलेलं नाही आहे. सामान्य माणसाच्या घरी दुसऱ्या पोलीस जाते. तर मीनाताई ठाकरे पुतळ्यांचे ते बदनामीचं प्रकरण आर आर पाटील होते तेव्हा गृहमंत्री, ते मीरा बोरवणकरनी सांगितलं तेव्हा पुण्यात दंगली घडवण्याचा मिलिंद नार्वेकर आणि ते नीलम गोऱ्हे त्यांचे सगळे ऑडिओ रेकॉर्ड कॉल रेकॉर्ड्स आहेत. तर कसं बसं नीलमताई आणि ते तो आपला कोण नार्वेकर दोघं वाचले जेलमध्ये जातात, म्हणजे सेटिंग झालं त्यांचं. तेव्हा आर आर पाटील म्हणाले की यांना पाठवायला काय एक मिनिटाचं काम आहे, सगळे रेकॉर्ड्स आहेत आमच्याकडे. आणि राणेंचे पण रेकॉर्ड्स आहेत दिल्लीमध्ये.
राणेंनी मुख्यमंत्री होण्यासाठी अहमद पटेलला किती पैसे दिले ह्याचं पण रेकॉर्ड आहे. आहे म्हणजे सांगतात लोक, आपल्याला काय माहीत नाही प्रत्यक्ष काय व्यवहार झाला, पण दिले बाबा त्यांनी काहीतरी दिले. आता अहमद पटेल साहेब तर नाही आहेत, पण ते सोनियांना मिळाले. तर राणेसाहेब दिलदार आहेत. मी मुख्यमंत्री केलं त्यांनी मला काही दिलं नाही, चहा पण दिले, पण त्यांनी सगळ्यांना वाटले पैसे. तर माझं म्हणणं आहे बाबा तुम्ही लंडनला जा, युगांडात जा का आफ्रिकेत जा, किंवा मग तुम्ही उत्तर साऊथ कोरियात नॉर्थ कोरियात जा, पण सा- माझे जे पैसे येणार तुमच्याकडून आहे फीस तेवढं देऊन टाका बाबा, बाकी काय कुठेही जा तुम्ही काय ठीक आहे. तर उद्धव ठाकरे, राणे सगळ्यांना माझं म्हणणं आहे, माझी फीस आहे तुमच्याकडे तेवढं देऊन जा तुम्ही, कुठेही जा. आपल्याला काही लुकआउट बिकआउट नोटीस जारी करणं परवडणार नाही आणि आपला तर काही तो बिझनेस पण नाही. ठीक आहे, चलो बाय.